नमस्कार, आज आपण शिराळा, जिल्हा सांगली, विनायक पाटील साहेबांच्या ऊसाच्या शेतामध्ये हजर आहे. विनायक पाटील साहेब, आपले ही ऊस कुठल्या व्हरायटीज व्हरायटीज आहे, कितवी किती वर्षाचा आहे आणि म्हणजे लागण आहे, खोडवा आहे, नेडवा आहे आणि किती तारखेचा आहे, ही संपूर्ण माहिती आपण तुमच्याकडून ऐकणार आहे.
नमस्कार.
कारण आपण भारतातल्या, महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये काय काय बदल होणार आहे ते पुढे आपण दाखवणार आहे.
ओके, येस.
तर सर्वप्रथम आपल्या नावापासूनच सुरू करा.
नमस्कार, माझं नाव विनायक पाटील, प्रॉपर बत्तीस शिराळा, शिराळा तालुका, सांगली जिल्ह्यामधून. आज आपलं जे क्षेत्र आहे हे पस्तीस गुंठ्याचं क्षेत्र आहे. यामध्ये जर का बघितलं तरी आठ साली लावण होती स्टार्टिंगला. आठ साली लावणीला आपला बावन्न टन ऊस यातमध्ये गेलेला होता. त्यानंतर खोडव्याला सत्तेचाळीस टन ऊस झाला.
सत्तेचाळीस टन
हा, आणि आत्ता जी आपण ठेवलेलं आहे ही नेडवा ठेवलेला आहे.
म्हणजे हे तिसऱ्या वर्षाचं पीक आहे, नेडवा आहे, नेडवा आहे.
तिसऱ्या वर्षाचं तिसऱ्या वर्षाचं पीक ठेवलेलं आहे. आत्ता जर का बघितलं तर आत्ता हे सव्वीस सत्तावीस जानेवारीला आपली तोड झालेली आहे,
खोडवं सत्तावीस जानेवारीला तुटलं, म्हणजे फेब्रुवारी, आजची तारीख
तुटून गेलेलं आहे. आज एकवीस फेब्रुवारी, हो,
एक, म्हणजे एक महिना झाला तुटून, म्हणजे आता एक महिन्याचं हे निडवं आहे आपलं, एक महिन्याचं निडवं.
एक महिन्याचा नेडवा आहे
आता आपण आपल्या संस्थेतर्फे जे आपण शेतकरी मार्गदर्शन जे आपण करतोय, म्हणजे रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय जे उत्पादन दुप्पट करण्यासाठी, त्याची सुरुवात मला वाटतं ह्या आठवड्यात करणार आहे.
करणार आहे.
म्हणजे फेब्रुवारी एंडपर्यंत सुरुवात होईल.
हो,
त्याच्यानंतर आपले बरेच व्हिडिओ ह्या प्लॉटचे शेतकरी बांधवांना बघायला मिळतील, ह्याच्यामध्ये काय बदल झाला आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे हार्वेस्टिंग दिवशी की निडवा असून किती टन निघालं हे सुद्धा आपल्याला बघायला मिळेल.
Okay, thank you sir.
एक फवारणी फक्त झालेली आहे सुपर ॲग्रो बुस्टरची, बाकी काहीसुद्धा केलेलं नाही. ऊस बघितला तर आत्ता नादखुळा अशा पद्धतीचा हा ऊस आहे. नेडवा आहे बरं काय.